तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण पाहू शकतो तुम्ही, रात्रीचा बैलगाडा आपण घेऊन जात आहे मित्रांनो. तर आपले हे पाहू शकतो तुम्ही, गोण्या भरून घेऊन जात आहे, गव्हाच्या गोण्या भरून जात आहे. आपला टाईम झाला मित्रांनो, येता येता खूप लांबचं शेत असल्यामुळे आपल्याला खूप टाईम झाला मित्रांनो. पण आपण बैल घेऊन जात आहे हळूहळू, पण खूपच लांब असल्यामुळे तर आपल्याला जाणं येणं खूप टाईम लागत आहे मित्रांनो. या तर खूप लांब शेत असल्यामुळे तर आपण अंधारात बैलांना ठास घेऊन जात आहे मित्रांनो. आपलं गहू काढून घेऊन जात आहोत हळूहळू. बैलगाडा गहूच्या गोण्या भरल्या गाड्यामध्ये एक ट्रिप टाकून गेलो, आता दुसरी ट्रिप आपण टाकायला आलो मित्रांनो. तर आपला बैल हळूहळू अंधारात पूर्ण बॅकग्राऊंड पाहू अंधार आहे, टॉर्च पडते, तेवढंच आपलं उपयोग दिसत आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या शेतकऱ्याचा रात्र दिवस कष्ट असतो, तर काम करून करून उशिराच लागतो. तसंच त्याचप्रमाणे आपण बैलगाडा घेऊन जात आहोत. भरलेल्या गोण्या पाहू मित्रांनो, गोण्या भरलेल्या आहे गव्हाच्या आणि बैलगाडा घेऊन जातो मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्या काम म्हणजे खूपच टाईम झाला आपल्याला रात्रीचा येण्या जाण्यात, पण आपल्या बैला हळूहळू काही असो जाण्या येण्यामध्ये जात आहे मित्रांनो आणि हळूहळू चालत आहे मित्रांनो. हेच आपल्याला पाहिजे, कारण की आपले बैल पण खूप कष्ट करतात, आपले दिवस कष्ट करतात आपल्यासाठी. तेच आपल्याला खूप महत्त्वाचं मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो. पाहू शकतो रात्रीचा आपण बैलगाडा घेऊन जातो मित्रांनो. पाहू शकतो. चल रे. हट, हट, हट रे. हट, हट, माय, हट, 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 माय, हट, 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 हट. अशा पद्धतीने आपण बैलगाडा घेऊन जातो मित्रांनो. आपलं रात्रीचं काम असते, बैलगाडा घेऊन जात आहे. व्हिडिओ आवडत लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब. जय किसान.